नमस्कार, आपण पहिल्यांदा बटर रूम टेम्परेचरवर आणून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं जे मिरची एक 7-8 घेतलेल्या आहेत आणि लसणीच्या पाकळ्या 10-12 ते आपण वाटून घेतले छान, कारण आपल्याला बटर तयार करायचं आहे, गार्लिक बटर. त्यानंतर आपण 4 अंडी फोडून घेतली, त्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर ॲड करून आपण छान फेटून घ्यायचं आहे. तिखटपणासाठी आपण मिरची ऑलरेडी बटरसोबत ॲड केलेली आहे, ती आपण ब्रेडला लावणारच आहोत. आता इथे पॅन घेतला आहे आपण, या पॅनमध्ये आपण बटर लावून आधी थोडंसं पॅनला बटर लावून घेतलं आहे आणि एवढ्या आपण बटरवरच दोन्ही बाजू छान अशा शेकून घेणार आहोत टोस्टच्या. आता इथे 4 स्लाईस आपण जे होते ते जी बटर लावलेली बाजू होती गार्लिक बटर ती आपण खाली केलेली आहे आणि अंड्याचं जे मिक्सिंग आपण तयार केलं होतं ते चारही स्लाईसवर ओतून घेतलेलं आहे. थोडं खाली गेलं तरी चालू शकतं, ते आपल्याला फोल्ड आतमध्ये करून घेता येतं. वरती 4 ब्रेड पुन्हा दुसरे ॲड केले आणि त्यावर पुन्हा वरच्या बाजूने देखील आपण बटर लावून घेतलेलं आहे. गार्लिक बटर जे आपण तयार केलं होतं ते पाहू शकता एकाच वेळी, त्यामुळे छान असे पलटी होतात. आपल्याला हवे तसे कुरकुरीत किंवा सॉफ्ट आपण छान असे शेकून घेऊ शकतो. कलर पाहू शकता त्याचा, अतिशय सुंदर कलर येतो याला आणि टेस्ट देखील खूप छान लागते. छान दोन्ही बाजूनी पलटी करून शेकून घेतलेत. Thank you.